ज्ञानेश्वर तेणे ब्रह्महृदादिकवये मुह्यन्ति यत्सूरयः. तेजो वारिमृदां विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि सत्यं परं धीमहि सत्यं परं धीमहि. गोपाल कृष्ण भगवान. विधिहीनमसृष्टान्नं मंत्रहीनमदक्षिणं श्रद्धाविरहितं यज्ञ तामसं परिचक्षते. भगवान सिद्धेश्वराच्या सीमाकृपेनं श्री रुक्मिणी पांडुरंगाच्या चरणाजवळ बसून श्री सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज, श्री जगद्गुरू तुकाराम महाराज, श्री संत एकनाथ महाराज यांच्या चरण सानिध्यामध्ये आपण सर्वजण मिळून महान ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या सतराव्या अध्यायाच्या तेराव्या श्लोकाचा आणि एकशे एकोणनव्वद ओळीचा आपण विचार करतो आहोत. विषय आहे तामस ज्ञान. विधिहीनमसृष्टान्नम मंत्रहीनमदक्षिणम श्रद्धाविरहितं यज्ञम तामसं परिचक्षते. जो त्यांचा यज्ञ आहे त्याला विधीही नाही. मी तर असं पाहिलं की रजस्वाला बाईच्या हाताने यज्ञ करतात. एक ब्रह्म संप्रदाय म्हणून आहे. त्या भोरवाडीला माझे आमचे महिन्याचे दोघांचे कीर्तन असायचे. बरेच वर्ष आम्ही इथे गेले. तिथे एक माणूस होता ब्रह्म संप्रदायाचा, तर त्याने रजस्वाला बाईच्या हाताने यज्ञ करायचे.
तामसी हा जो प्रकार आहे की त्याला विधी नाही, बरं अन्नदानही तो प्रकार नाही, मंत्रही नाहीत, दक्षिणाही नाही, अशा प्रकारे श्रद्धा सुद्धा नाही. श्रद्धा विरहितम म्हणजे श्रद्धा सुद्धा नाही. यज्ञम तामसम परिचक्षते. अशा प्रकारे ज्याला विधी नाही, ज्याला दानही नाही, अन्नदान नाही, दक्षिणादान नाही, मंत्र नाही, श्रद्धा नाही, असा जो यज्ञ आहे त्याला तामस यज्ञ असं म्हटलं जातं. आणि पशुपक्षी विवाही जोशी कामा परवताही नाही, तैसा तामसा यज्ञापाही आग्रहोची मूळ. जोशीचं नाव आहे ज्ञानेश्वरी. आणि पशुपक्षी विवाही जोशी कामा परवताही नाही, तैसा तामसा यज्ञापाही आग्रहाची मूळ. पशुपक्ष्यांच्या लग्नामध्ये दुसरा वेशी जोशी असतो का? नाही. जोशी कामा परवता नाही, तसा तामस यज्ञ जो आहे, जसं पशुपक्षाच्या विवाह होत नाहीत, त्यांना काही ब्राह्मण नसतो, विवाहही नसतो, त्याप्रमाणे हा तामस यज्ञ जो आहे त्या मनुष्याच्या ठिकाणी आग्रह हेच त्याचं मूळ आहे त्या यज्ञाचं. म्हणजे त्याला प्रमाण कुठल्या प्रकारचं नाही आहे, प्रमाणरहित, ना वेदाचं ना शास्त्राचं ना विधीचं ना कशाचंही प्रमाण नसतं. अशा पद्धतीने जे यज्ञ केला जातो त्याला तामस यज्ञ असं म्हणतात.
वारया वाट न वाहे की मरण मुहूर्त न पाहे, निषिद्धाशी बिहे आगी जरी. वारया वाट न वाहे, वाऱ्याला रस्ता आहे का? अमक्या रस्त्याने वारा जातो किंवा येतो असं काही नाही आहे. तो स्वैर संचार करतो वारा, स्वैर. किंवा त्याला कुठला विशिष्ट मार्ग नाही आहे. Nashik road, Pune road, Aurangabad road असं काही आहे का? नाही. दुसरं त्याला उदाहरण दिलं की मरण मुहूर्त न पाहे. मरण काही मुहूर्तावर येतं का? नाही. शुभ मुहूर्त, शुभ दिवस असं काही नसतं. महात्मा कधी जरी गेला तरी तो मुक्त होतो, आणि बाकीचे लोक कधी गेले तरी ते नरकालाच जातात. मग एकादशीला जाऊ दे, सोमवारी जाऊ दे, कधी जाऊ दे. पाहणाव एवढा पिणारा होता पण एकादशीला गेला, मग एकादशीला म्हणजे काय झालं? त्याचा उद्धार होतो. सामान्य लोकांची भावना आहे. म्हणून महात्मा कधीही जरी त्याचा देह पडला तरी तो मुक्तच. आणि सामान्याचा कधीही देह पडू दे चांगल्या दिवशी, तो अधोगतीलाच जाणार. दिवसाला त्याचं महत्व नाही. तो अग्नी जर निषिद्ध पदार्थ जाळण्यात भील तर हे निषिद्ध कर्मामध्ये भीती. अग्नीच्या पुढे काही बी येऊ द्या, ते सगळं जाळून टाकतो अग्नी. अग्नीच्या ठिकाणी विहित निषिद्ध हा भाग नाही आहे, चांगलं वाईट हा भाग नाही आहे, लक्षात ठेवा. अग्नीच्या ठिकाणी काही जाऊ द्या, अग्नी माझी गेले ते अग्नीचे होऊन ठेले. त्याप्रमाणे तरी तामसाचिया आचारा विधीचा आधी ओढावारा, म्हणून तो धनुर्धरा उच्छृंखळू. तरी तामसाचिया आचारा, तमोगुणी मनुष्याचा जो आचार आहे त्या आचाराला विधीचं बंधन नाही. अविधी अविधी आचरण परमदूषण वेदो नारायण बोलियला. अविधी आचरण एक महान दोष आहे असं वेदात सांगितलेलं आहे. यांना कोणत्याही प्रकारचा विधी लागत, विधीचं बंधन नाही यांना. काही करतात, केव्हाही करतात, कुठे काही त्याचा विचार नाही. म्हणून तो धनुर्धरा उच्छृंखळू. आणि म्हणून भगवान सांगतात अर्जुना, तो विधी निषेधाच्या बंधनाने रहित आहे. त्याला विधीचाही बंधन नाही, निषेधाचंही बंधन नाही. असा तो मोकाट स्वैर. नाही विधीचे तेथ चाड, नै मंत्राधिक तया आड, अन्न जाता न सुटे तोंड माशीचेही. नाही विधीचे तिथ चाड. त्या आचारामध्ये, तामसी आचारामध्ये विधीची पर्वा नाही, विधीचा विचार नाही. तामसी आचारामध्ये मंत्र वगैरे नाही, मंत्राचाही विचार नाही, स्वराचा तर नाहीच. स्वरामध्ये प्र-, प्रकार आहेत, उदात्त अनुदात्त असे प्रकार आहेत स्वरामध्ये. स्वरित प्रचय, ऱ्हस्व दीर्घ प्लुत, वर्ण विसर्ग मात्रा अनुस्वार असे त्याच्यामध्ये प्रकार आहेत मंत्रामध्ये. तर त्याला मंत्राचीच गरज नाही तर प्रकाराची काय गरज आहे त्याला? ते कुठं प्रकाराचा विचार करतात. आणि ज्या यज्ञामध्ये कोणतंही अन्न शिजवलं नसल्यामुळे माशीचं सुद्धा मिटलेलं तोंड उघडत नाही. आता अन्नच नाही तर कसं उघडत? अन्नाचा पत्ताच नाही. त्या तिथं सर्वच जे प्राणीमात्र आहेत त्या प्राणीमात्राकरता अन्न संतर्पण हा प्रकार नाही. कुठल्याही प्रकारचा अन्न संतर्पणाचा प्रकार त्यांच्यात नसतो. तामसी लोकांमध्ये, तामसी यज्ञामध्ये वैराचा बोधू ब्राह्मण ते तके रिघेल दक्षिणा, अग्नी झाला वाऊधाना वरपडा जैसे. ब्राह्मणाबद्दल जिथं शत्रुत्व भावना आहे तिथं दक्षिणा कशी झाली? शत्रुत्व भावना जिथं आहे तिथं दक्षिणा हा प्रकार नाही आहे. अग्नी झाला वाऊधाना वरपडा जैसा. जर अग्नीला वावटळीचं किंवा वाऱ्याचं सहाय्य मिळालं तर तो वारा काय जाळील याचा पत्ता नाही. वाऱ्याचं सहाय्य जर त्याला मिळालं, वावटळी म्हटलं इथं, तर त्याला थाराच नाही. त्याप्रमाणे हा जो तामसी मनुष्य आहे त्याच्या यज्ञामध्ये कुठल्या प्रकारचं बंधन नाही, नियम नाही, मंत्र नाही, विधी नाही, दान नाही, स्वैराचार आहे तामसी यज्ञामध्ये. केवळ आग्रहाचं सहाय्य आणि स्वैराचार. तैसे वायाची सर्वस्व वेचे, मुखन देखता श्रद्धेचे, नागविले निपुत्रिकाचे जैसे घर. निपुत्रिकाचं घर जसे त्याचे भाऊबंद त्यांच्याकडून त्यागल्या जात, मुख न देखोणे श्रद्धेचे, जसं त्या निपुत्रिकाचं घर त्यागल्या जातं त्याप्रमाणे ते श्रद्धेचे तोंडही पाहत नाही, म्हणजे श्रद्धेचाही त्याग केला जातो. म्हणजे त्यांच्या ठिकाणी श्रद्धा हा प्रकारच नसतो. यज्ञामध्ये सर्व धनाचा व्यर्थ खर्च होतो, त्याला काही बंधनच नाही कुठल्या प्रकारचं, स्वैराचार आहे. ते धन खर्च, धनाशिवाय यज्ञ होत नाही, पण ते धन फुकट जातं, व्यर्थ जातं, त्याचा काही उपयोग होत हो नाही. ऐसा जो यज्ञाभासो तया नाम याग तामसो. आतापर्यंत जे वर्णन केलं यज्ञाचं, अशा प्रकारचा जो यज्ञ आहे त्या यज्ञाला तामस यज्ञ असं नाव आहे. ऐके म्हणे निवासो श्रीयेचा तो लक्ष्मीपती भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतात, बाबा रे तामसी यज्ञाचे प्रकार तुला सांगतोय, ऐक. आता गंगेचे एक पाणी परिनेले अनाणी वाहणी, एक मळी एक आणि शुद्धत्व जैसे. उदाहरण गंगेच्या पाण्याचं दिलेलं आहे. गंगेचं पाणी त्यात अनेक प्रकार नसतात. गंगेचं म्हणजे गंगेचंच पाणी आहे, त्यात कुठल्याही प्रकारचा प्रकार नसतो. पण तेच पाणी अनेक मार्गाने प्रवाहित होतं. नळाच्या द्वारेही येतं, गटरातही जातं, शौचालयातही जातं, त्याला बंधन आहे. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये गंगेचं पाणी आहे काही ठिकाणी वापरायला, मग त्या पाण्याला काही पवित्र म्हणून कुठेही वापर करत नाही का? सगळीकडे वापर करतात. त्याला जसा विधी निषेध नाही, बंधन अ नाही आहे.
नाही.
अतिपरिचयात अवज्ञा.
अवज्ञा.
आपण पहा तीर्थ आणतो,
हो.
ते सांभाळून ठेवतो, रोज एक थेंब देवाच्या बा आंघोळीत टाकतो, आपल्या स्नानात घेतो.
हं, हं, हं.
तसं त्यांचं आहे का?
त्यांचं
तसं त्यांना बंधन नाही. पावित्र्य हा प्रकार नाही, भावना हा प्रकार नाही आहे. त्याप्रमाणे हे जे तामसी लोक असतात, लक्षात ठेवा, त्यांच्या ठिकाणी पावित्र्य नाही, शुद्धता नाही, श्रद्धा नाही, कुठल्याही प्रकारचे नियम नाहीत, कोणत्याही प्रकारचं बंधन नाही. तैसी तीही गुणी तप येथ झाले आहे निरूप, ते ऐक केले दे पाप उद्धरी एक. आतापर्यंत आपण सात्विक यज्ञ पाहिला, राजसी यज्ञ पाहिला, तामसी यज्ञ पाहिला, आचार विचार आहार विहार सगळं पाहिलं. आता या ठिकाणी तैसी तीही गुणी तप, तप सुद्धा सात्विक आहे, राजसी आहे, तामसी आहे. तपातही तीन प्रकार आहेत, तीन गुणाप्रमाणे. अर्थात या ठिकाणी तपाचा विचार आहे. तपाला तर फार महत्व आहे. तपेविण दैवत दिधल्या विन प्राप्त, गुजे विन हित कोण सांगे. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. तप आहे, तपाशिवाय भगवंताची प्राप्ती होत नाही. पण ते तप कोणतं पाहिजे? ते तप सात्विक पाहिजे. तपात सुद्धा तीन गुणाचे तीन प्रकार आहेत. सत्वगुणाचा सात्विक तप आहे, रजगुणाचं राजसी तप आहे, तमोगुणीचा तामसी तप आहे. एक अधोगतीला नेते आणि एक उद्धार करते. एके केले दे पाप उद्धरी एक. एक तप पाप निर्माण करतं आणि एक तप उद्धार करतं. तरी तेची तीही भेदी कैसे निपा म्हणून सुबुद्धी, जाणोपासी तरी आधी तपची जाण. भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला विशेषण देऊन बोलतात, हे सुबुद्धिवान अर्जुना ऐक, त्या तपाचे तीन प्रकार तुला सांगतो. कसे तीन प्रकार आहेत, कसं ते तप असतं ते तुला मी सांगतो, जाणून घे तपाचे प्रकार.
मुळात तप हे एकच, पण गुणपरत्वे त्याचे तीन प्रकार झालेले आहेत. सर्व एकच आहे, पण गुणपरत्वे त्याचे विभाग असतात. अन्न एकच आहे, पण गुणपरत्वे कुणाचं सात्विक अन्न आहे, कुणाचं राजसी आहे, कुणाचं तामसी आहे. तसं प्रत्येकामध्ये त्या तीन प्रकार आहेत. तसं या तपामध्ये सुद्धा तीन प्रकार आहेत. ते भगवान म्हणतात, अर्जुना तू जाणून घे तपाचे तीन प्रकार. येत तप म्हणजे काही, जे स्वरूप दाऊ पाही, मग भेदले गुणी ते ते पाठी बोलो. आता तपाचे तीन प्रकार सांगायचे, पण अगोदर तप कशाला म्हणतात ते सांगतो. मग तप काय कशाला म्हणतात ते कळल्याशिवाय प्रकार कळणार नाही. नुसतं मोघम ऐकून काय कामाचं. मग तप कशाला म्हणतात? एत तप म्हणजे काही, या विषयामध्ये तप म्हणजे काय, त्या तपाचं स्वरूप काय आहे, अर्जुना ते स्वरूप तुला मी दाखवतो. तीन गुणांनी ते तप कसं वेगळं वेगळं आहे, तीन प्रकारचं कसं झालं तेही तुला मी सांगतो. तरी तप जे का सम्यक, तेही त्रिविध ऐक, शरीर मानसिक शाब्दिक गा. आता तपाचे प्रकार सांगेल, कायिक, वाचिक आणि मानसिक. वारीला पंढरपूरला लोक गेले आता वारीला, गाडीतल्याच सोडा, पण पायी गेले काही लोक बरेचसे. ते पायी जाणाऱ्याचं असं आहे ते शारीरिक तप आहे, चालत जाणं शारीरिक तप आहे. वाचेमध्ये संसाराच्या गप्पा नाही, भगवंताचं भजन वाचिक तप आहे आणि मन पांडुरंगाजवळ आहे, हे मानसिक तप आहे. कायिक, वाचिक आणि मानसिक.
असं तीन प्रकारे शरीर, मन आणि वाचा, वाणी, असे तीन प्रकारचं तप आहे. प्रदक्षिणा करणं, तीर्थयात्रेला जाणं पायाने शारीरिक तप आहे. वाचेनं तीर्थयात्रेला गेल्यानंतर, म्हणून ज्ञानोबारायांनी लाल शाईचा शेरा मारला. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. आपण तीर्थयात्रेला जाताना मग कुठे आळंदी असेल, पंढरी असेल, चारिधाम असेल, काशी असेल, एकदा घराचा उंबरा ओलांडला की संसार तिथं टाकून द्यायचा आणि आपण जायचं. पण तसं आपण करत नाही, सगळं बरोबर घेऊन जातो आपण. सासू बरोबर, सून बरोबर, मुलगा बरोबर, सगळे सोयरे धायरे, आणि जे गप्पाचं गुऱ्हाळ सुरू होतं, कशाचे तीर्थ आणि कशाची यात्रा, मग फुकट पैसे जातात, श्रम होतात. म्हणून माऊलीने शेरा मारून ठेवला, त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. तुम्ही कुठं दुनियात जा, पंढरपूरला गेला तरी गाडीत पाय ठेवला नाही, घर सोडलं की संसार तिथे सोडायचा. ते लेखाचे सगळं बरोबरच घेऊन जातात. आणि असं त्या गप्पा चालतात, तुझी सून असेल, माझी सासू तशी, माझा नवरा तसा, तुझा नवरा असा, काही विचारू नका. तीर्थयात्रा होत हो नाही आहे. निदान आता आपण काही पायी जात नाही, गाडीत बसून जातो, पण वाचिक तप तर व्हायला पाहिजे. दुसरं बोलायच नाही, हरी बोला हरी बोला ना तरी अबोला. मनात सुद्धा काही यायला नको. मन हे गोविंदी देह काम करीवो. मनात सुद्धा काही यायला नको. गवळणी संसारात होत्या, देहाने संसारात, देहाचं काम चालू होतं, पण त्यांची मनोवृत्ती भगवंताजवळ होती. म्हणून आज पाच हजार वर्षे होऊन गेले तरी त्यांची कीर्ती नूतन आहे. आपलं ध्यानात तेच, मनात तेच, वाचेत तेच, मरतानी तेच.
म्हणून महाराजांना सांगावं लागलं, याजसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. तुम्हाला शेवटचा दिवस गोड व्हावा असं वाटतं का? मग बाकीचं काही बोलूच नका, फक्त देव नामस्मरण केलं तरच मरताना देवाचं नाव तोंडात, नाही तर ज्याचा अभ्यास आहे तेच तोंडात येईल. म्हणून सांगावं लागतं राम राम म्हणा. काय सांगावं लागतं? असले काही तिथले शुद्धीत लोक तर ते सांगतात, नाही तर बिचारे काही बडबडतच मरून जात. पण जवळ काही शुद्धीत माणसं असली तर, त्यातले असले तर सांगतात देवाचं नाव घ्या. नंतर काय उपयोग आहे? राम नाम सत है, तुला का त्याला? राम नाम सत है. त्याला विचारा तुम्ही म्हणणार कोणाकरता म्हणतोस रे? तो म्हणतो त्याच्याकरता. आता ते तर गेला, तुझं बघ ना काय आहे ते. कायिक, वाचिक आणि मानसिक तीन प्रकारचं तप सांगितलं. त्याचे आपल्याला प्रकार पुन्हा पाहायचे आहेत. मग ते सात्विक कसं, राजस कसं, तामस कसं, तेव्हा झालेली सेवा भगवत चरणी समर्पित करू. राहिला जो सेवेचा भाग आहे तो आपण उद्या पाहू. पुंडलिक वरदा.
ज्ञानदेव.